रामकृष्ण हरी मंडळी, उद्या आहे शेवटचा श्रावणी सोमवार. तर या दिवशी तुम्हाला मी जे उपाय आहे आपल्या घरामध्ये अकाली मृत्यू येऊ नये यासाठी अकाली मृत्यू येऊ नये यासाठी उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर इच्छा प्राप्तीसाठी देखील उपाय सांगणार आहे. पण त्याआधी आपल्याला भगवान शंकरांची शिवपिंडीची आपल्या घरी पूजा करायची ती आपण आधी बघूया आणि नंतर मग मी तुम्हाला उपाय सांगते.
आधी गणपती बाप्पाची पूजा केली, अभिषेक करून हळदी कुंकू, अक्षदा, दुर्वा, फूल अर्पण केलं. आपली अन्नपूर्णा ही तांदळामध्ये असते. अन्नपूर्णेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. ती आपल्याला पार्वतीचं रूप आपण मानत असतो. त्याचबरोबर शिवपिंड ही पांढऱ्या तांदळावर ठेवली, अभिषेक करून पहिले स्वच्छ पाण्याने, पंचामृताने आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तिला आपण पिवळं चंदन आणि भस्म लावलं. त्यानंतर कापसाचं वस्त्र, दोऱ्याचं जानवं शिवपिंडीला घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बेलपान आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपान अर्पण करताना त्याची दांडी तोडून ते अर्पण करायचं असतं, पालथं अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर एक बेलपान जर आपल्याकडे असेल आणि आपल्याला शिवअष्टोत्तर नामावली घ्यायची असेल तर तुम्ही एकच बेलपान एकशे आठ वेळा अर्पण करू शकता. एक बेलपान अर्पण केल्यानंतर ते स्वच्छ पाण्यामध्ये डीप करायचं, नंतर परत ते शिवलिंगावर अर्पण करायचं. ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शांभवे नमः अशी शिवअष्टोत्तर नामावली घेत तुम्ही एकच बेलपान एकशे आठ वेळा शिवपिंडीवर अर्पण करू शकता. त्याचबरोबर बघा, आपली यावेळेची जी शिवामूठ आहे ती जव आहे, जवस नाही. तर आपल्याला जव यावेळेस अर्पण करायचं आहे, पण त्याआधी फुलं वगैरे अर्पण करून घेतली. आता बघा, आपल्याला जव जी शिवामूठ आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. म्हटलं मात्र शिवामूठ अर्पण करताना आपण एक मंत्र म्हणत असतो, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा. ही जी शिवामूठ आहे बघा, चित्रामध्ये जे दिसतंय ते जव तुम्हाला अर्पण करायचं आहे. जवस नाही, जे जवस असतं जवस असतं ते ब्राऊन कलरचं असतं. खूप आपण कधी कधी म्हणजे लक्षात खूप महिला असं चुकून जवसच अर्पण करतात, पण जवस अर्पण करू नये, जव अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणत आपण शिवामूठ ही ओली अर्पण करत असतो. ती कधीही कोरडी अर्पण करायची नसते. आपल्याला शिवस्तुती, शिवमहिम या दिवशी आवर्जून भगवान भोलेनाथांची सेवा आपल्याला करायची आहे. श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि बघा, जेवढी जमेल जास्तीत जास्त तेवढी सेवा तुम्ही करा. फुलं अर्पण बघा, अन्नपूर्णा मातेला आपण पार्वतीचं स्वरूप अन्नपूर्णा माता आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता, फळ असेल तर ते ठेवू शकता. फुलं वगैरे अर्पण करून छान अशा पद्धतीने तुम्ही शेवटच्या सोमवारी तरी आवर्जून पूजा मांडणी करा. आणि एवढे आता जे सोमवार झाले तीन, तेव्हा तुम्ही उपवास केला नसेल, पण या शेवटच्या श्रावण सोमवारी तुम्ही आवर्जून एक दिवस शेवटचा सोमवारी उपवास नक्की करा.
त्याचबरोबर आता आपण उपाय बघूया.
तर बघा, आता आपण उपाय बघूया. तुम्हाला उपाय काय करायचा आहे, जव जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, मी तुम्हाला आधी सांगितलं की जव जवस वेगळं आणि जव वेगळं, त्यामुळे जवस ज्याची आपण चटणी करतो, जे ब्राऊन कलरचं असतं ते वापरायचं नाहीये. आपल्याला एकवीस जव आपल्या हातावर घ्यायचे आहेत आणि आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. आणि तुम्हाला हा जो उपाय आहे हा शिवमंदिरात केला तर अतिशय उत्तम राहील. आता ते एकवीस जव हातात घेतल्यावर आपल्याला हा उपाय अकाली मृत्यूसाठी, आपल्या घरामध्ये आपल्या परिवारातील कुणाचा अकाली मृत्यू होणे, बघा शेवटी मृत्यू हा अटळ आहे, तो येणारच, पण अचानक मृत्यू येणं किंवा आपण जो म्हणतो असतो ना, वेळ आली होती, काळ नव्हता आला, काळ आला, तर असं आपण जे म्हणतो असतो ना, आपल्या घरामध्ये अकाली मृत्यू कुणाचा होऊ नये यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. एकवीस जव उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. आपल्याला शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर एकवीस जव हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला एकवीस वेळा शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे. आता शिवगायत्री मंत्र कसा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया. हा एकवीस वेळा मंत्र आपल्याला हातामध्ये जव जव घेऊन म्हणायचा आहे आणि नंतर हे जव आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना आपण असे करत असतो, शिवामूठ आपण वेगळी ती अशी अर्पण करत असतो, पण आपण असे अ आपला उपाय जो आहे जे आपल्याला एकवीस जव अर्पण करते असे अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला पाच बेलपत्र घ्यायचे आहेत. पाच बेलपत्र आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. मात्र बेलाची जी दांडी आहे ती आपण ते तोडून घेत असतो आणि नंतरच ते बेलपान शिवलिंगावर अर्पण करत असतो. तुम्ही पूजेसाठी जे बेलपत्र अर्पण केले असतील ते वेगळे आणि हे तुम्हाला वेगळे अर्पण करायचे आहेत. आता बघा, तुमच्याकडे जर बेलपान नसतील तर तुम्ही त्याचे शिवपिंडीवरचे बेलपान घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि परत तुम्ही ते अर्पण करू शकता. पाच बेलपान तुम्हाला लागणार आहेत, त्याची दांडी तोडून घ्यायची. आपण बेलपान कधीही पालथं अर्पण करतो, त्यामुळे तुम्हाला ते पाच बेलपान अर्पण करायचे आहेत. बेलपान अर्पण करत असताना शिवगायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया असं पाच बेलपान अर्पण करत असताना आपल्याला पाच बेलपत्र त्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. भगवान भोलेनाथांना कडकडून प्रार्थना करायची आहे आणि सांगा म्हण बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये अकाली मृत्यू होऊ नको देऊ, मृत्यू टळू दे, असं तुम्हाला भगवान शंकरांना माझ्या परिवारातील सगळ्यांना सुखा समाधानाने ठेव अशी तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. हा जो उपाय आहे हा श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारीच केला जातो. एक गोष्ट अजून परत सांगते की जव घ्यायचा आहे, जवस नाही. ही ही चूक खूप जणांकडनं होते, त्यामुळे मी परत परत सांगते की जव जे तुम्हाला स्क्रीनवर चित्र दिसत आहे तसं ते तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये ती पुडी मिळून जाते, तर ते तुम्हाला आणून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्हाला दुसरा एक असा उपाय सांगते की जो इच्छा प्राप्तीसाठी हा सुद्धा तुम्हाला मंदिरातच करायचा आहे. आता हे जे उपाय तुम्ही करणार आहात या आधी या आधी तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगावर एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे, भस्म लावायचा आहे, कापूर लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला अक्षदा म्हणजे तांदूळ, पांढरे तांदूळ देखील अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला उसाचा रस मिळाला तर तो देखील तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. तर तुम्हाला उसाचा रस देखील अर्पण करायचा. आता हे सगळं केल्यानंतर मी तुम्हाला जो उपाय सांगितला, जो तुम्हाला एकवीस जव जवचा जो मी उपाय सांगितला, एकवीस जव, त्याचबरोबर पाच बेलपत्र, हे आपण अकाली मृत्यूसाठी हा उपाय केला आहे. पण त्याआधी आपण सेवा केली, म्हणजे सेवा करायचीच. हा हे दोन्ही उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचे. दुसरा उपाय असा आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन हिरवी वेलची, दोन लवंग आणि एक सुपारी. सुपारी पूजेमध्ये वापरली जाणारी सुपारी घ्यायची आहे, व्यवस्थित घ्यायची, खराब वगैरे छिद्र वगैरे बघून घ्यायची की नसलं पाहिजे. त्याचबरोबर बेलपान तुम्ही शिवलिंगावर एक बेलपान अर्पण करा, मात्र ते तुटलेलं छिद्र असलेलं नसावं, ते व्यवस्थितच असावं. त्याचबरोबर बघा आता हा जो उपाय आहे, सुपारी, दोन लवंगा, दोन हिरवी वेलची, तर हे तुम्हाला घेऊन जायचंय. तुम्हाला त्या शिवमंदिरामध्ये उत्तरेला तोंड करून बसायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पाणी घ्यायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं, त्यामध्ये दोन चमचे गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पांढरे पांढरे तांदूळ टाकायचे आहेत. बघा, एक तांब्याभर पाणी, त्यामध्ये तुम्हाला दोन चमचे कच्चं गाईचं दूध, त्यामध्ये थोडेसे पांढरे तांदूळ हे आणि थोडंसं गंगाजल. गंगाजल असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण असेल तर आवर्जून टाका. हे तांब्याभर तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि एक सुपारी, दोन वेलची आणि दोन लवंग हे घेऊन जायचंय. सगळ्यात आधी तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय षडाक्षर मंत्राचा किंवा मग पंचाक्षर मंत्राचा जप करत तुम्हाला शिवलिंगावरती ते पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे दोन एक सुपारी, दोन लवंगा आणि दोन हिरवी मिरची जे नेली आहेत ते तुम्हाला शिवलिंगावरती आपली इच्छा सांगून अर्पण करायचं आहे. पण दोन्ही उपाय करण्याआधी आपल्याला शिवलिंगाची मनोभावे पूजा करायची आहे. फक्त उपाय करून चालत नाही, तर त्यासाठी आपल्याला सेवा देखील करायची आहे. जमल्यास तुम्हाला शिवमंदिरात बसूनच एकशे आठ वेळा शिवा शिवची जी नामे आहे, शिव अष्टोत्तर नामावली, ती तुम्हाला घ्यायची आहे. ओम पिनाकिणे नमः, ओम शांभवे नमः, ही जी एकशे आठ नावं आहेत ही तुम्हाला भगवान शंकरांची घ्यायची आहेत. ओम महेश्वराय नमः, बघा जी नावं आहेत ती सगळ्यांना माहीत असतीलच. तर बघा, हे दोन उपाय आहेत. त्याचबरोबर मी आपल्या घरी मी तुम्हाला जे स्टार्टिंगला पूजा दाखवली आहे तर तशी तुम्हाला पूजा मांडणी आपल्या घरामध्ये शेवटचा श्रावण सोमवार आहे, आवर्जून करा. खूपच थोडे दिवस राहिले आहे, पाच सहा दिवसच राहिले आहे श्रावण संपायला. शुक्रवारी तर श्रावण संपणार आहे. या दिवसात जेवढी सेवा होईल तेवढी सं करा. त्याचबरोबर गुरुवारी बघा शिवरात्र आलेली आहे, श्रावण महिन्यातली शिवरात्र आहे, त्या दिवशी तुम्ही आवर्जून रुद्राभिषेक करा. घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याचबरोबर पार्थिव शिवलिंग पूजन देखील तुम्ही आवर्जून करा. खूप साधी सोपी सेवा आहे, अतिशय सुंदर सेवा आहे. मी करत असते पण तुम्हीही करा, तुम्हाला हे खूप चांगला अनुभव येईल. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.